महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेचे दोन अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत. हे दोन्ही अपडेट्स थोडेसे निराशाजनक आणि धक्कादायक असणार आहेत. अपडेट क्रमांक 1, लाडकी बहीण योजनेचे निकष आता बदललेले आहेत. होय, लाडकी बहीण योजनेमध्ये थोडेसे बदल झालेले आहे. या योजनेच्या 4 निकषांमध्ये महत्त्वाचे बदल केले गेले आहेत आणि त्यामुळे जवळपास निम्म्याहून अधिक महिलांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. याचा अर्थ आता त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत आणि जरी यापूर्वी त्यांना काही हप्ते मिळालेले नसतील तर ते देखील आता मिळण्याची शक्यता नाही. आता हे 4 निकष नक्की कोणते बदलण्यात आलेले आहे ते तर आपण जाणून घेऊ, परंतु त्यापूर्वी अपडेट क्रमांक 2 लक्षात घ्या. अपडेट क्रमांक 2 असा आहे की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याचं अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच देवेंद्रजी फडणवीस यांनी कबूल केलं होतं, बहिणींना वचन दिलं होतं. परंतु सध्या आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक शिस्त राखण्यासाठी तिजोरीवर पडलेला ताण कमी करण्यासाठी सध्या तरी आता 1500 रुपयेवरच लाडक्या बहिणींना समाधान मानावं लागेल. लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये मिळणार नाही. हो, जरी तुम्ही निराश झाला असाल तरी पर्याय नाही आहे, कारण जे अपडेट आहे तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि तीच माहिती तुम्हाला दिली जाते. हे दोन अपडेट्स आहेत. तर अपडेट क्रमांक 1 आपण सविस्तर जाणून घेऊया. जे निकष आहेत बदललेले आहेत किंवा कोणती पात्रता आहे, कोणते नियम आहेत, तर हे सर्व आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याच्या अगोदर माझ्या सर्व बहिणींना माझी विनंती आहे की आपण चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता पहिला जो अपडेट्स आहे, निकषांमध्ये 4 महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. तर ते महत्त्वाचे बदल कोणते आहे? निकष क्रमांक 1, आता कुटुंबातील फक्त आणि फक्त 2च महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल, उर्वरित महिलांना याचा लाभ मिळणार नाही आहे. अपडेट व्यवस्थित लक्षात घ्या की एका कुटुंबातल्या फक्त 2 महिलांना लाभ घेता येणार आहे, बाकीच्यांना लाभ घेता येणार नाही. आता याचा सर्वात मोठा फटका जी जॉईंट फॅमिली आहे तर तिथे बसतो, जी मोठे कुटुंब आहेत अशांना बसणार आहे. तुम्हाला आठवत असेल की यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर तुमची रेशन कार्ड तुम्ही वेगळी करून घ्या, ते सेपरेट करून घ्या, पती पत्नी आणि मुलं बस इतकंच त्याच्यामागे असावं, आई वडिलांचे सेपरेट त्या ठिकाणी तुम्ही रेशन कार्ड करून घ्या, असं मी वारंवार सांगत होती. आता अगदी तसंच घडताना दिसून येतं. सरकारने सांगितलं की कुटुंबातल्या फक्त 2 महिलांना पैसे मिळतील, बाकीच्या महिलांना ऑटोमॅटिक योजनेतून बाहेर काढलं जाईल. बरं, असं करण्याचं कारण काय?
तर अतिरिक्त बोजा पडू नये, सरकारी तिजोरीवरती अतिरिक्त बोजा पडू नये आणि राज्याची आर्थिक शिस्त बिघडू नये, राज्याची आर्थिक शिस्त राखली जावी यासाठी हा महत्त्वाचा बदल लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये सहमत आहात किंवा नाही आहात तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. निकष क्रमांक 2, लाडकी बहीण योजनेचे जे निकष होते त्या निकषांवरून काटेकोरपणे अंमलबजावणी इथून पुढे केली जाणार आहे. ज्या महिला निकषामध्ये बसणार नाहीत त्यांना योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. आता याचा अर्थ तुम्ही थोडासा समजून घ्या. हे पहा, आपण ज्यावेळी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता तेव्हा काही कागदपत्र सबमिट केली होती, काही डॉक्युमेंट्स दिली होती, जसं की आपला जन्माचा दाखला दिला, काही जणांनी ज्यांच्याकडे जन्म दाखला नव्हता तर त्यांनी डोमासाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र दिलं, काहींनी उत्पन्नाचा दाखला दिला, काहींनी पिवळं आणि केशरी रेशन कार्ड दिलं, त्या ठिकाणी जमा केलं. काय यासोबतच आपण एक हमीपत्रसुद्धा दिलं होतं, ते हमीपत्रसुद्धा आपण भरून दिलं. आता पहा, या ठिकाणी असं झालेलं आहे, लाडकी बहीण योजनेचे जे निकष आधी निश्चित केले गेले होते त्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाणार आहे. याचा अर्थ आता घरोघरी जाऊन तुमच्या घरामध्ये किंवा मग तुम्ही खरोखर त्या निकषांमध्ये बसता का याची पडताळणी केली जाणार आहे. आणि याचा सगळ्यात मोठा फटका बसणार आहे नियम क्रमांक 1ला. तुम्ही हमीपत्र भरताना सांगितलं होतं, लिहून दिलं होतं की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या अधिक नाही आहे. तुम्हाला आठवलं का? पहा, आता तुमच्या घरी जेव्हा कोणी येईल, चौकशी करेल किंवा तुमचं वार्षिक उत्पन्न काय आहे हे तुमच्या घरावरून किंवा तुमच्या घरासमोर लावलेल्या गाडीवरून, तुमच्या घरातील वस्तूंवरून किंवा मग तुमच्या बँक अकाउंटवरून लगेचच कळून येतं. तुमच्या घरच्यांच्या बँक अकाउंटवरून लगेच ते कळून येतं. म्हणून या निकषानुसार अनेक महिला त्या ठिकाणी रद्द होणार आहेत. आणि दुसरी अट होती इन्कम टॅक्सची, तर आता पॅन कार्ड आणि तुमचं जी योजनेचं पोर्टल आहे तर त्याचं सिंक्रोनायझेशन चालू आहे. त्यामुळे जर तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने आयकर भरला असेल, इन्कम टॅक्स भरला असेल तर आता तो देखील किंवा त्या घरातील महिला देखील आता या योजनेतून बाहेर पडणार आहे, ती देखील अपात्र ठरणार आहे. सोबतच अनेक लोकांनी जे सरकारी नोकरीत आहे त्यांच्या पत्नीने किंवा त्यांच्या मंडळींनी किंवा त्यांच्या घरातल्या लेडीजने सुद्धा फॉर्म भरले होते, आता ते सुद्धा बाहेर काढलं जाणार आहे. ज्या ज्या महिला त्यांच्या घरातले पुरुष किंवा मग कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे, मग ही सरकारी नोकरी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद असेल किंवा मग केंद्र सरकारमध्ये असेल, कोणत्याही विभागामध्ये जर तुमची व्यक्ती, तुमच्या घरातली व्यक्ती नोकरी करत असेल तर त्या महिलांनी आता योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. सोबतच सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्हाला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा जर आतापर्यंत लाभ मिळत असेल, जसं की संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावण बाळ योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे, अशा अनेक योजना आहेत. त्या योजनांचे पैसे जर तुम्हाला 1,500 किंवा 1,500पेक्षा जास्त मिळत होते तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. हे आपण सगळं लिहून दिलं होतं. आणि ती म्हणजे चारचाकी गाडीची किंवा मग आपल्या घरात जर आणखी काही वस्तू असतील अशाही महिलांनी फॉर्म भरू नका म्हणून सांगितलं होतं. घरातील एखादी व्यक्ती ही फोर व्हीलर धारक आहे का, त्याच्याकडे काय आहे नक्की, तर ते सर्व चेक केलं जाणार आहे. अशाही महिलांना आता घराचा रस्ता दाखवला जाणार आहे. आता याच्याही पुढे जाऊन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता हे निकष याची पडताळणी वगैरे चालू होईल. तुम्हाला आता बघा, आपल्याला हा फॉर्म जो आहे तो भरतेवेळी तो बरोबर भरला नाही अशा वेळी 2 मार्ग सांगितले होते, जे तुम्ही केले की नाही ठाऊक नाही, परंतु लवकरात लवकर तुमच्या घरातल्यांच्या नावावर जर एखादी जुनी पाणी फोर व्हीलर असेल किंवा जुनी पाणी फोर व्हीलर गाडी असेल तर ती विकून किंवा मग स्क्रॅपमध्ये काढा. थोडक्यात ती तुमच्या नावावर राहणार नाही याची काळजी घ्या. लाडकी बहीण योजने जर आपण हिशोब केला तर जवळपास आपल्याला 5 वर्षांमध्ये लाखो रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि म्हणून हे पैसे तुम्ही चुकवू नका. ही पहिली गोष्ट करून घ्या. ती जुनी पाणी फोर व्हीलर स्क्रॅपमध्ये काढा. लोकांकडे गाड्या होत्या, म्हणजे जीप कमांडर वगैरे अशा गाड्या होत्या, मारुती 800 अशा गाड्या होत्या, आता ती नाही आहे, परंतु तुमच्या नावावरती नोंद आहे तर हे कामसुद्धा तुम्ही करून घ्या. दुसरी गोष्ट, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. रेशन कार्ड आहे ते सेपरेट करा, म्हणजे तुमच्या आई वडिलांचं सेपरेट असू द्या, दोघांचं, तुमचं, तुमच्या पत्नीचं किंवा मग मुलांचं, असं जे रेशन कार्ड आहे तर ते सेपरेट काढायचं आहे. तुमच्या भावाचं, भावाच्या बायकोचं यांचं पण सेपरेट काढून घ्या, परंतु हे सेपरेट करून घ्या, कारण याशिवाय तुम्हाला आता पर्याय नाही. काटेकोरपणे या नियमांची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. मॅक्झिमम 2 महिलांनाच घरामधला लाभ येणार आहे असं सांगताय, तर मग घरामध्ये जर जास्त महिला असणार आहेत तर अशा वेळी आपण काय करू शकतो, म्हणून हे काम जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता ज्या बहिणींनी सिरियसली हे घेतलं तर ते आज आनंदात आहे, त्यांना पैसे मिळणार आहेत. ज्यांनी फक्त ऐकलं आणि सोडून दिलं की नाही हे तर फेक आहे, स्कॅम आहे, असं काही होणार नाही किंवा या गोष्टी ज्या आहेत असं गव्हर्नमेंट आपल्यासोबत करणार नाही. तर बघा, आधार कार्डचा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. ज्या ज्या महिलांच्या आधार कार्डवरती चुकीची जन्मतारीख आहे किंवा जन्मतारीख अपूर्ण आहे, म्हणजे फक्त वर्ष लिहिलं आहे, महिना तारीख दिलेलीच नाही, तर अशा देखील चुकीच्या आधार कार्ड असणाऱ्या महिलांना सुद्धा घरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता आहे. 100% नाही, पण शक्यता आहे. तेव्हा जर आधार कार्डवर तुमची जन्मतारीख व्यवस्थित नसेल तर ती व्यवस्थित करून घ्या. तुमची डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावरती जन्मतारीख आणि आधार कार्डवरची जी जन्मतारीख आहे ती मॅच व्हायला हवी, जुळायला हवी, हे तुम्ही लक्षात घ्या. ज्या म्हणजे आता बघा, आता बऱ्याचशा महिलांनी काय केलं आहे, ज्यांचं वय 65च्या वर होतं त्यांनी आधार कार्डमध्ये त्यांची रंगीत प्रिंट काढून खाडाखोड करून त्या ठिकाणी आपलं वय कमी दाखवलेलं आहे. तर ज्या काही मुली आहेत त्यांनी आपलं वय 21 वर्ष दाखवलेलं आहे. असं सगळं करून आता बोगस कागदपत्र जी आहे ती दाखवलेली आहे. तर अशा सुद्धा महिला किंवा मुली या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. ज्यांनी ज्यांनी असा चुकीचा फॉर्म भरला गेला आहे किंवा अशा काही चुकीची कामं केले आहे तर त्या महिलांना, त्या भगिनींना आता पैसे मिळणार नाही. सगळ्या महिलांना त्या ठिकाणी योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. जवळपास 50 लाख ते 1 कोटी महिला या योजनेतून बाहेर पडतील आणि खरोखर ज्यांना गरज आहे आता अशाच योजनेमध्ये महिला ज्या आहेत त्या टिकून राहणार आहे, त्यांनाच 5 वर्ष सरकार पैसे देणार आहे. या एक दुःखद अपडेट असा आहे की आता 2100 रुपयांची आशा होती, जवळपास मावळलेली आहे. आता 1500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर पाहूया नक्की काय घडतंय, कारण आता जे नव्या राज्याचे नियम येतील, नियमानुसार सगळं काही होणार आहे. तर याची अपडेट्स तुम्हाला लवकरच मिळेल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.